महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शिवाजीराव पाटील शाखा शिरोळचं अधिवेशन घुगरे हॉल, झेले हायस्कूल, जयसिंगपूर इथं उत्साहानं संपन्न झालं. अधिवेशनाचं उद्घाटन शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब व हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय डॉक्टर श्रीयुत अशोकराव माने साहेब यांच्या शुभ हस्ते झालं. अधिवेशनात मांडलेल्या मुख्यालयी राहणे अट रद्द करण्याबाबत, MSCIT मुदतवाढ मिळण्याबाबत, अशासकीय कामांचा बोजा कमी करणे या प्रश्नांबाबत दोघांनी सकारात्मक चर्चा केली. लवकरच आपल्या शिष्टमंडळासह पालकमंत्री व शिक्षणमंत्री यांच्याशी चर्चा करून या प्रश्नाचा निपटारा केला जाईल असं आश्वासनही देण्यात आलं. दुसऱ्या सत्रामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य सल्लागार माननीय राजाराम बरुटे सर, राज्य कोषाध्यक्ष माननीय संभाजी बापट सर, जिल्हाध्यक्ष माननीय BS Patil, कार्याध्यक्ष भैरवनाथ शिंदे सर, महिला जिल्हाध्यक्षा श्वेता खांडेकर मॅडम, जिल्हा सरचिटणीस सौ डिग्रजे मॅडम, प्रशांत पोद्दार सर, बाजीराव कांबळे सर, करवीर तालुका सरचिटणीस केणे सर, राजमोहन पाटील सर, हातकणंगले तालुकाध्यक्ष माननीय अनिल चव्हाण सर, गगनबावडा तालुका अध्यक्ष माननीय श्रीपतराव तेली व जिल्हा व तालुका कार्यकारिणीचे सदस्य उपस्थित होते. मान्यवरांच्या स्वागत समारंभानंतर शिरोळचे विस्तार अधिकारी माननीय अनिल ओमासे साहेब व पन्हाळा तालुक्याच्या विस्तार अधिकारी माननीय वत्सला दाभाडे मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. तर असर अहवालाच्या निषेधाचा ठराव माननीय उदय गायकवाड सरांनी मांडला. मुख्य अतिथींच्या भाषणानंतर तालुक्याची नूतन कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष माननीय BS Patil sir यांनी जाहीर केली. यावेळी तालुक्याच्या नूतन अध्यक्षपदी माननीय दिलीप भीमराव पाटील सर, सरचिटणीसपदी माननीय श्री राजेंद्र इरगोंडा कोरे सर, कोषाध्यक्ष श्री बंडू अर्जुन राऊत सर, कार्याध्यक्षपदी श्री अनिल वसंत सुतार सर, सहचिटणीसपदी माननीय बाजीराव भगवान खंदारे सर, प्रसिद्धी प्रमुखपदी अनिल दिनकर खिलारे सर यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. माननीय उत्तम मधुकर सुतार सर, माननीय राजाराम सुतार सर, माननीय मदनकुमार कांबळे सर व माननीय उदय गायकवाड सर नेतेपदी, तर राजू जुगळे सर, संभाजी कदम सर, राजू येळगुडे सर व श्री बसवराज वाली सर यांची सल्लागार सुकाणू कमिटीमध्ये निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक तालुका अध्यक्ष मदनकुमार कांबळे यांनी केलं, तर आभार सरचिटणीस माननीय राजाराम सुतार सर यांनी मानले. या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे मार्गदर्शक माननीय अजित कांबळे सर, माननीय प्रकाश रत्नाकर सर, माननीय शिवाजी बानेकोल सर, माननीय सुभाष मराठे सर व तालुक्यातील शिक्षक संघाचे सदस्य, शिक्षक बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.